मंडळी, तुमचं पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपल्याच एका सबस्क्रायबरनी पाठवलेलो एक सत्य अनुभव बघणार आसाव. त्यांच्या आजोबांसोबत ह्यो सगळो भयंकर प्रकार घडलो होतो. आता नेमका काय घडला ता तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजतच, पण त्याआधी जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. नमस्कार, माझं नाव अमोल आळशी. माका आज माझ्या आजोबांनी सांगितलेलो एक सत्य अनुभव सांगायचो असा. आता ते ह्या जगात नायत, पण जेव्हा मी लहान होतोय तेव्हा त्यांच्याकडसून ह्यो अनुभव ऐकलेलो आहे. तर झाला असा होता, माझे आजोबा तेव्हा तरुण वयातच होते आणि तेव्हाच्या काळी आतासारखे रिक्षा, टॅक्सी असो काही प्रकार नाही होतो. टांगे खूप मोठ्या प्रमाणात चालायचे, म्हणजे आपण तेका घोडागाडी वगैरे म्हणतो, तर तेव्हा असाच खूप चालायचा. आणि माझे आजोबासुद्धा टांगो चालवायचे. त्यांचो एक घोडो होतो आणि त्याचं नाव होता सर्जा. त्याच्यावर आजोबांचो खूप जीव होतो. ते आपल्या मुलासारखे तेका सांभाळायचे, कारण त्याच्यावरच संपूर्ण घर चालला होता. कारण बाकी तसा घरात कमवणारा कोण नाही होता. आजोबा टांगो चालवून चार पैसे कमवायचे आणि घर चालवायचे. तरी जवळजवळ त्यांका 5-6 वर्षांचो अनुभवसुद्धा होतो. पण एका दिवशी रात्री त्यांका जो काय अनुभव गावलो तो त्यांका शेवटपर्यंत चांगलो लक्षात रावलो. आणि तो अनुभव जेव्हा मी ऐकलंय तेव्हा माझ्या तर अंगावर काटोच इलो होतो. म्हणजे झाला असा होता, माझे आजोबा आमच्या जवळच्या स्टेशनवर टांगो घेऊन जायचे आणि रात्री 11पर्यंत ते त्या स्टेशनच्या बाहेर थांबायचे. आणि तेव्हा काय माझे आजोबा एकटे नाही होते, त्यांच्यासोबत अजूनही टांगेवाले होते. पण एकदा झाला असा, रात्रीचे 10:30 10:45 होय दिले होते, पण गिरायक काय कोण सापडत नाही होता. आणि तेव्हा दोनच टांगे स्टेशनच्या बाहेर लागलेले, माझं आजोबांचो एक आणि त्यांच्या एका मित्राचो. तर आजोबा आपल्या त्या मित्राक म्हणाक लागले की आता वाटत नाही कोण गावात, आपण निघाया घराकडे, तसा पण उशीर होईतिलो. पण तो मित्र म्हणालो, अहो थांबा जरा, 11 वाजेपर्यंत बघूया कोणतरी गावातच. असा म्हणान त्या मित्रान तेंका थांबवल्यान म्हणून आजोबासुद्धा वाट बघूक लागले. आणि तेवढ्यातच एक गिरायक येऊक लागला. पण आजोबांचे मित्र पुढे असल्यामुळे पहिलो टांगो त्यांचो होतो, त्यामुळे त्या गिरायक त्यांच्या टांग्यात बसला आणि त्यांचो तो मित्र ते गिरायकाक घेऊन भाडा मारूक गेलो.
त्यामुळे आता त्या स्टेशनवर माझे आजोबाच टांगो घेऊन थांबले होते. त्यांका समजत नाही होता की आता करायचं काय. पण ते म्हणाले आता इतकं थांबलंय तर अजून 10-15 मिनटं थांबान बघूया, शेवटचा भाडा गावला तर बरा होय. तसं पण रात्रीचे 4 पैसे जास्तच गावायचे. त्यामुळे आजोबा वाट बघूक लागले. बघता बघता 11:15 वाजून गेले आणि बाहेर कोण चीट पाखरूसुद्धा दिसत नाही होता. आणि शक्यतो आजोबा 11पर्यंत थांबायचे, त्यानंतर घराकडे निघान जायचे. पण त्या दिवशी त्यांच्या मनात काय इला काय माहिती नाही, ते आपले 11:15पर्यंत थांबले आणि जसे 11:15 होतत तसे ते आपले घराकडे निघाक लागले. त्यांनी तो टांगो फिरवल्याने आणि सर्जाक आवाज देऊन टांगो पळवूक लागले. पण जसे ते थंयसून टांगो नेतत तेवढे त्यांका मागसून एक आवाज इलो. एका माणसान त्यांका हाक दिलेली होती. तो आवाज ऐकान लगेचच आजोबांनी सर्जाक पटकन हो रे हो करून थांबवल्याने आणि जसे ते थांबतात आणि मागे वळान बघतात तर एक माणूस हातात मस्त बॅग वगैरे घेऊन उभो होतो. म्हणजे खंयसून तरी तो लांबसूनच इल्यासारखं वाटा होतो. त्या माणसाक बघून आजोबांका वायच बरा वाटला. इतका वेळ थांबलंय तर जाताना गिरायक तरी गावला म्हणून ते आपले मनाक लागले, काय हो पाहुणं, कुठं जायचं आहे? तेव्हा त्या माणसान एका गावाचं नाव सांगितल्यान. त्या गाव यांच्या गावापासून लांबच होता आणि शक्यतो रात्रीचा आजोबा लांबचा भाडा घेत नसायचे, कारण त्यांका परत घराकडे सुद्धा येवचा असायचा. त्यामुळे आजोबांका आता समजनाय की करू काय. ते त्यांका नकोच म्हणणार होते. पण तेवढ्यात तो माणूस म्हणालो, अहो टांगेवाले, आता नको म्हणा नको, कारण आता कोण माका गावाचा वाटत नाही, खूपच उशीर झालो हा. तुम्ही अनायशे गावलास वय तर तुमका 4 पैसे मी जास्त देतोय, पण माका थंय नेऊन सोडा, तुमचे खूप उपकार होतील. आता ता सगळा ऐकल्यानंतर आजोबा म्हणाले, मरांदे, आता एवढं थांबलंय आणि गिरायक लांबचा गावला तर ह्या एक भाडा मारूनच येतंय, तेवढे 4 पैसे गावतील. म्हणून आजोबांनी तेका सांगितल्यानी की येवा बसा, सोडते तुमका. तसं तो पटकन माणूस टांग्यात येऊन बसलो. बॅग बीग त्याने ठेवल्यान आणि आजोबांनी सर्जाक पुढे चलाचो इशारो दिल्यानी तसं सर्जा पटापट पळाक लागलो. पण ह्या वेळेत मात्र तेका काय झाला होता काय माहिती, तो जरा वेगानच पळा होतो आणि जरा बावरल्यासारखंच करी होतो. पण आजोबांका आपला वाटलं की खूप रात्र झाली आणि रस्तो तसो त्याच्या ओळखीचो नाय, त्यामुळे तसो करत असत. म्हणून आजोबा आपले तेका सावरत सावरत कसे बसे त्या रस्त्यान नेत होते आणि जरा वेगानच पळवीत होते, कारण त्यांका रात्री लवकर घराकडे जायचा होता. बघता बघता अर्धा अंतर पार पडला होता आणि अर्धाच बाकी राहिलेला. पण एवढ्या प्रवासात तो मागे बसलेलो माणूस काय बोलाक राजी नाय, तो एकदम गप्प बसान होतो आणि बाहेर मरणाची थंडी पडलेली, ज्यामुळे कोणाक काय बोलाकव सुधरत नाही होता. आजोबा आपले मनात म्हणत होते की कसा तरी यांका सोडतोय आणि घर गाठतोय आणि उद्या सकाळी उशिरा जरी बाहेर पडलं तरी चलात, कारण ह्या भाड्याचे त्यांका 3 पट पैसे गावणार होते. कारण रात्रीचा ते जास्त पैसे मागायचे, त्यात तो माणूस अजून जास्त देऊक तयार होतो. त्यामुळे 2-3 भाड्यांचे पैसे एकाच भाड्यासून येत होते. त्यामुळे आजोबांनी काय जास्त विचार करूक नाही.
तरी रात्री 12-12:15 पर्यंत ते त्या गावात येऊन पोचले ज्या ठिकाणी त्या माणसाक उतराचा होता. जसे ते थंय येऊन पोचतात तसे ते आपले मागे वळान त्या माणसाक विचारूक लागले की तुमका खंय उतराचा. पण जसे ते मागे वळतात आणि बघतात तर त्यांच्या टांग्याच्या मागे तर कोण नायच होता. आणि तेवढ्यात त्यांचं लक्ष बाजूक गेलो. बाजूक बघतात तर तो माणूस आधीच बॅग बिग घेऊन खाली उतारलो होतो. म्हणजे जेमतेम टांग्याक थांबवून 5 ते 7 सेकंदा झाली असतील आणि एवढ्या क्षणात तो कधी टांग्यासून खाली उतारलो ते पण बॅगे बिगे घेऊन, त्या माझ्या आजोबांका समजलाच नाही. एका क्षणासाठी ते जरा घाबरलेच, पण तेवढ्यात तो खाली उतरलेलो माणूस म्हणाक लागलो, हो बरं झाला तुम्ही इलास, मी जरा घाईतच होतोय आणि माका हयच उतराचा असा. असा म्हणान त्यांनी पटकन जेवढे काय भाड्याचे पैसे होते ते माझ्या आजोबांच्या हातात ठेवल्यान आणि तो आपलो बॅग घेऊन पुढे जाऊक लागलो. तसा आजोबांका वाटलं की ह्यो घाईत असा म्हणून पटकन उतारलो असात असो काहीसो विचार करून त्यांनी आपले पैसे घेतल्यानी खिशात ठेवल्यानी आणि टांगो थंयसून वळवून आपल्या घराकडे जाऊक लागले. तरी रात्रीचे 12:15 तर वाजान गेलेले आणि त्यांका आता घराकडे पोचेपर्यंत रात्री 1 वगैरे वाजून जाणार होतो. त्यामुळे ते जरा टांगो पळवत होते. त्यात बाहेरचं वातावरण अजूनच थंड झालेला, अक्षरशः दातावर दात आपटत होते. पण तरीसुद्धा आजोबा काय थांबाक नाही, कारण त्यांका लवकरात लवकर घर गाठूचं होतं. आणि इतकी वर्ष ते टांगो चालवायचे, त्यामुळे त्यांका दांडगो अनुभव होतो की रात्रीच्या वेळेक असा जाणं जरा धोकादायकच असा. आणि त्यांका याची कल्पना असल्यामुळे ते जरा सावध होते. पण जरा पुढे गेल्यानंतर त्यांका रस्त्याच्या बाजूक एक बाई उभी असलेली दिसली, जिने लाल रंगाची साडी नेसलेल्यान आणि डोक्यावर असं पदर बिदर घेऊन ती साईडका उभी होती. आणि जसं यांचो टांगो दिसता तशी ती हात दाखवून हेंका थांबवूक लागली. त्या बाईक थंय बघता क्षणी आजोबांका समजला की ही बाई तर नायचा, कारण खंयची अशी बाई रात्री 12:30 रस्त्याच्या कडेक उभी रावता आणि ती पण टांग्या बिंग्याक हात कशी काय दाखोवंक शकता. आजोबा वळखले की ही खंयची तरी भुताटकीचा. पण जशी ती बाई जरा यांच्या जवळ येऊक लागली तसं सर्जाक काय झाला काय माहिती नाही, तो एकदम पळाचो थांबलो आणि तो एक पाऊल सुद्धा पुढे टाकूक तयार नाही. म्हणजे असं म्हणतात ना, अशी काय वाईट शक्ती असत तर प्राण्यांका लगेचच समजता. कदाचित सर्जाक सुद्धा लगेचच ता समजला की ही खंयची तरी वाईट शक्ती हा, म्हणून तो पुढे जावकच घाबराक लागलो. पण आजोबांका माहिती होता की ही काय आपली पाठ सोडूची नाय आणि असा एका ठिकाणी थांबणं सुद्धा बरा नाय. तेंका लवकरात लवकर थंयसून निसटाचा होता म्हणून ते सारज्याक आवाज देवक लागले आणि तेका जबरदस्ती थंयसून चलोवक लागले. पण सारजा पाऊल टाकूकच तयार नाय. शेवटी आजोबांनी तेका मागसून चापकान वडल्यानी तसो तो पुढे चलाक लागलो आणि बघता बघता आजोबांनी तो टांगो त्या बाईचे 4-5 हात लांबसूनच काढल्यानी.
जेव्हा ती बाई मागे रवली तेव्हाच आजोबांच्या जीवात जीव इलो. तेंका वाटला की ते सुटले, पण जसे ते थंयसून पुढे जातात तशी तीच बाई परत रस्त्याच्या बाजूक उभी असलेली दिसली. तेव्हा मात्र आजोबांका सरसरान घाम फुटाक लागलो की आता आपला खरा नाय ह्या तेंका कळान चुकला. पण ह्या वेळेक सुद्धा आजोबांनी टांगो काय थांबवक नाय. ते त्या बाईच्या बाजूसून टांगो काढून निसाटले. दोन वेळा असो प्रकार घडलो. एकच बाई दोनदा दिसली, ज्यावरसून तर सिद्धच झाला की भुताटकीचा. त्यामुळे मनोमन आजोबा देवाच्या नावाचो धाव करूक लागले. आणि आजोबांच्या गळ्यात एक वाघनख होता, ज्यामुळे त्यांका काही भीती नाही होती. असा म्हणतात की वाघनख जर गळ्यात असत तर खंयचाच भूत त्यांच्या जवळपास सुद्धा येऊक शकत नाही. त्यामुळे आजोबा बिनधास्तपणे त्या बाईच्या बाजूसून टांगो पळवत होते. पण दोनदाच ती बाई दिसली. त्यानंतर वाटेत काय त्यांका ती बाई दिसाक नाय. पण अचानक हडे सारजाक काय झाला ता तेंका समजानाय. तो मदींच मोठमोठ्यान आरडा आणि मदींच धावाचो थांबा काय आणि सारको रस्तो सोडून जंगलाच्या दिशेन जावक बगी. आजोबांनी तेका खूपदा अडवल्यानी, पण बघता बघता तो खूपच सैरभैर होऊक लागलो. आजोबांका कळाला की ह्या काहीतरी मगाशी घडला तेचोच ह्यो परिणाम दिसता आणि तो काय आता टांगो ओढूच्या मनस्थितीत नाय होतो. आणि तसा गावसुद्धा त्यांचा जवळच इलेला. त्यामुळे आजोबांनी म्हटल्याने की आता सारजा काय माका आता घराकडे नेसो वाटत नाय, ह्यो काहीतरी वेगळाच काहीतरी करता. म्हणून ते टांग्यासून उतरले आणि एक चांगला मोठा झाड बघून त्यांनी त्या टांग्याक त्या झाडाक घट्ट बांधून ठेवल्याने आणि ते चलत चलत आपले घराकडे जाऊक लागले. पुढच्या 10-15 मिनिटात ते घराकडे येऊन पोचले. घरचे आपले सगळेजण यांची वाट बघित होते. तसं आजोबांनी सगळं घडलेलो प्रकार घरच्यांका सांगितल्याने तसे घरचे चांगले चक्रावून गेले. लगेचच त्यांका देवाऱ्यात नेऊन थंयचो अंगर वगैरे लावल्यानी आणि काय काय ओवाळून काढल्यानी. आणि मग जशी सकाळ होता तसे आजोबांचे जे वडील होते ते त्यांका घेऊन एका माणसाकडे गेले, जो एक मांत्रिक होतो आणि असं काय जर बाहेरचा असात तर तो बघायचो. त्या माणसान जेव्हा आजोबांका बघितल्यान तेव्हा तो म्हणालो की हेंका कसली बाहेरची लागण झालेली नाही, हे एकदम व्यवस्थित असत. पण तेवढ्यात आजोबा तेका म्हणाले की जरा तुम्ही माझ्या टांग्याकडे चला, माझो घोडो जो असा सारजा तो जरा विचित्रच वागता, एकदा तेका तुम्ही बघा, आधी असो तो नाय होतो. असा म्हणान ते त्या मांत्रिकाक घेवन ज्या ठिकाणी त्यांनी रात्री टांगो बांधलेलो होतो त्या ठिकाणी जाऊन पोचले. थंय टांगो तसोच होतो आणि सर्जा सुद्धा थंयच यांची वाट बघी होतो. पण जसो तो मांत्रिक सर्जाच्या समोर जाऊन उभो रावता तसो तो काल सारकोच चवताळाक लागलो, तेंका लातीन उडोवंक लागलो. आनी तेचा ता सगळा वागणा बघून आजोबांका कळाला की ह्यो आपलो सर्जा नाया, कारण तो एकदम शांत घोडो होतो आणि कधीच त्यांनी कोणाक त्रास देवक नाय. आणि आजोबा जवळ गेले तर तो अजिबात तेंका कांयच करत नाय होतो. पण ह्या वेळेक मात्र जसे आजोबा तेका हात लावूक जातत, शांत करूक जातत, तर तो अजूनच सैरभैर होत होतो आणि आजोबांका काय जवळ येऊक देनाय. त्यावरसून त्यांका कळाला की काहीतरी गडबडा, म्हणून मांत्रिकान बघितल्यान तर तेका असा समजला की या घोड्याक काहीतरी थंयची लागण लागलेली दिसता. म्हणजे रात्री तो सगळो प्रकार आजोबांनी तेंका सांगितल्यानी होतो. त्यावरना त्या मांत्रिकाक कळान चुकला की काल रात्री जी हेंका बाई दिसलेली ती भुताटकीच होती आणि तिने ह्या घोड्याक पकडल्यान, कारण आजोबांच्या गळ्यात वागणक होता, त्यामुळे तिका हेंच्या जवळ येऊक गावाक नाय म्हणून तिने हेका पकडल्यान. मग त्यानंतर त्या मांत्रिकांनी थंय काय काय केल्यानी, सर्जावरसून खूप काय काय ओवाळून काढल्यानी, म्हणजे जसं माणसांवरसून काढतात तसं त्यांनी त्या सर्जावरसून काढल्याने. आणि एखाद्या तासातच बघता बघता सर्जा एकदम शांत होऊक लागलो आणि जसं तो आधी होतो तसं तो एकदम शांत झालो. तेव्हा त्या मांत्रिकान सांगितल्यान की त्या भुताटक्या बाईन ह्याच्या अंगात प्रवेश करूक नाही होतो, ती तेका फक्त त्रास देत होती, पण आता मी तिका बाजूक काढलंय, आता काय भियाची गरज नाही. जेव्हा आजोबांनी हा सगळं ऐकल्याने तेव्हा त्यांका वाईट खूप वाटला, कारण रात्रभर त्यांनी त्या सर्जाक थंयच बांधून ठेवल्याने. म्हणजे रातभर त्या बाईन सर्जाक किती त्रास दिल्यान असत हेचो ते विचार सुद्धा करूक शकत नाही होते. मग त्यांका रवान रवान असा वाटाक लागला की एका घराकडेच नेते तर बरा झाला असता, पण नशिबान सर्जा नीट रवलो, तेका काय होऊक नाय. मग त्यानंतर ते सर्जाक घेऊन घराकडे इले. पण जसे ते घराकडे येतात तेव्हा त्यांच्या कानावर एक बातमी पडली. काल रात्रीच 9च्या सुमारास त्यांच्या बाजूच्याच गावात एका माणसाचा मृतदेह सापडलो. आता बाजूच्याच गावात असं सगळं घडल्यामुळे सगळ्यांका आपल्या वाटता की कोण होतो तो माणूस आणि झाला काय, म्हणून आजोबा आपले सहज बघूक गेले तर त्यांका पेपरात त्या माणसाचो फोटो दिसलो. जेव्हा त्यांनी त्या माणसाचो फोटो बघितल्याने तेव्हा तर त्यांच्या पायाखालचीच जमीनच सरकली, कारण काल रात्री 11:15च्या दरम्यान त्यांनी ज्या माणसाक टांग्यासून नेल्याने होता त्याच त्या माणसाचो तो फोटो होतो. म्हणजे जो माणूस रात्री 9 वाजताच मेलो तो माणूस 11:15 वाजता कसो काय जिवंत होऊक शकता? पण तो माणूस थंय कसो मेलो ह्या तेव्हा कोणाकच समजाक नाय. पण ही बातमी ऐकल्यानंतर आजोबा आणि त्यांच्या घरचे चांगलेच हादरून गेले होते. म्हणजे आजोबांका वाटलेलं की ती बाईच भूताटकी होती, पण तसा नाय होता, तो माणूस सुद्धा भूतच होतो. आणि त्यांनी त्यांका स्टेशनवरसून त्या गावाकडे नेल्यान. पण ह्या सगळ्यानंतर आजोबांका कळान चुकला की सर्जा पहिलो कशा कसो विचित्र वागा आणि नंतर सुद्धा तो माणूस पटकन टांग्यासून खाली कसो उतारलो, कारण तो टांग्यात बसलोच नाही होतो. कारण खंयचीच भुताटकी वाहनात बसत नाही, तो फक्त आपल्याक एक भास होता आणि तसाच काहीसा आजोबांसोबत झालेला. पण नशिबान आजोबांका आणि आमच्या त्या सर्जाक काय झाला नाही. पण ह्या सगळ्या घटनेनंतर मात्र आजोबांनी ठरवल्याने की रात्री 10 नंतर थंय थांबायचाच नाही, लगेच घराकडे निघान यायचं. म्हणून मग आजोबांनी रात्रीची भाडी मारूचा बंदच करून टाकल्याने, भले 4 पैसे कमी गावले तरी चलतील.
मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो अमोल आळशी यांनी पाठवलेलो त्यांच्या आजोबांचो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर नक्की लाईक करा, लाईक करूक विसरा नको. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका भूताच्या गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ह्या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, म्हणजे तेंका सुद्धा ह्या सगळं ऐकाक गावात. आणि अजून तुम्ही ह्या चॅनल जर सबस्क्राईब करूक नशाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं सत्य अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री 10:30 वाजता.